बुधवार दिनांक 19 जून 2024 रोजी रात्री 11:45 वाजेच्या सुमारास nashik शहराच्या भारतनगर भागात दोन मित्रांमध्ये वाद होऊन एकाची निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली होती. या घटनेने nashik शहर हादरले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. त्याच अनुषंगाने या गुन्ह्याचा तपास करत आज दिनांक 20 जून रोजी गुन्हे शाखा युनिट 1चे पथकाने अकिब गुफराम इब्रिस सय्यद, वयवर्ष 28, राहणार भारतनगर, गल्ली नंबर 2, वडाळा, nashik याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याची विचारपूस केली असता मयत परवेज शेख व मित्र असून रात्री 9 वाजेच्या सुमारास माझे परवेज शेख याच्याशी मोबाईल खरेदी विक्रीवरून वाद होऊन मी त्याच्यावर चाकूने वार करून भोसकून हत्या केल्याची कबुली दिली आहे. सदरील आरोपीस पुढील तपासासाठी मुंबई नाका पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची उत्कृष्ट कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मधुकर कड, हेमंत तोडकर, शरद सोनवणे, संजय शिंदे, महेश साळुंके, विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, राजेश राठोड, ज्ञानेश्वर बोरसे, समाधान पवार यांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.